कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या'त्या' बेचाळीस जनावरांना मिळालं जीवनदान. अहिल्यानगर एलसीबीच्या पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्यातल्या अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. नमूद आदेशान्वये अहिल्यानगर एलसीबीच्या पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत नेवासे तालुक्यातल्या घोडेगाव इथे काही इसमांनी कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या बेचाळीस जनावरांची सुटका केली. या कारवाईमुळे मुक्या जनावरांना जीवनदान मिळालंय. जिल्हा पोलीस अधीक्षक घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील पोलीस सब कॉन्स्टेबल आणि तपास पथकातील police sub inspector Anant Salgude, police अंमलदार बापूसाहेब फुलाने आणि पथकास सूचना देऊन रवाना केले. दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी या पथकास गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे फिरोज शेख पापा कुरेशी यांनी मिळून फिरोज रशीद शेख यांच्या राहत्या घराजवळ घोडेगाव या ठिकाणी गोवंश जातीची जनावरं कत्तल करण्याच्या उद्देशाने निर्दयतेने डांबून ठेवली आहेत. या पथकाने मिळालेल्या माहितीवरून नमूद ठिकाणी पंचांसमक्ष छापा टाकला. सदर घटनेच्या ठिकाणी काही इसम दोन ट्रकमध्ये गोवंश जिवंत जनावरे भरताना दिसून आले. एका टेम्पोमध्ये जनावरे भरलेली असताना मिळून आली. या पथकाने घटना ठिकाणावरून निलेश शिंदे, शाहरुख शेख, भारत शहाराव यांना ताब्यात घेतलंय.